नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर आज आपण बनवणार आहोत भरले वांगे. फक्त एक कांदा वापरून मसाल्याचे भरले वांगे कसे बनवायचे ते मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे. थोड्या वेगळ्या पद्धतीने भाजी कशी करायची ते आज आपण इथे बघणार आहोत. चला तर फटाफट सुरुवात करूया. 7 ते 8 छोटे वांगे मी इथे घेतलेले आहेत आणि ते छान स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता, स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला यातलं हे पाणी काढून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे वांग्याला काप करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता, बघा अशा प्रकारे आपण वांग इथे कट करून घेणार आहोत. बघा आपण इथे या प्रकारे कट करून घेतलेले आहेत वांगे आणि सगळे वांगे मी इथे कट करून घेणार आहे. आणि हे कट करून झाल्यावरती आपल्याला पाण्यामध्येच ठेवायचे, जेणेकरून ते काळे नको पडायला. बघा, त्यानंतर आपण एक कांदा इथे चिरून घेणार आहे. मी सांगितल्याप्रमाणे आपण एकच कांदा इथे यूज करणार आहे. जाडसर आपल्याला हा कांदा चौकोनी कापून घ्यायचा आहे. बघा मी दाखवते. खूप बारीक बारीक आपल्याला कट करण्याची आवश्यकता नाही. आपली भाजी फटाफट व्हायला हवी यासाठी आपण हा कांदा असा रॉच कट करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, खूप बारीक मी इथे कापलेला नाही आहे. बघा अशा प्रकारे खूप टेस्टी ही भाजी होते. थोडी वेगळी पद्धत आहे, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. बघा कांदा आपल्याला झालेला आहे इथे कट करून. त्यानंतर मी एका कढईमध्ये एक बाऊल शेंगदाणे घेतले आहेत, ते आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजायचे आहेत. बघा अशा प्रकारे. त्यानंतर यामध्येच आपल्याला थोडे खोबऱ्याचे काप याप्रमाणे घालून घ्यायचे आहेत. 7 ते 8 लसणाच्या कळ्या मी इथे यूज केलेल्या आहेत आणि काही सुकी लाल मिरची मी यामध्ये घातलेली आहे. आणि हे छान प्रकारे आपल्याला एकसोबत भाजून घ्यायचं आहे मसाले. साधारण 3 ते 4 मिनटं भाजून झाल्यावरती आपण यामध्ये 2 खायचे चमचे पांढरा तीळ घातलेला आहे. बघा, आणि हे संपूर्ण मसाले आपले छान भाजून झाले आहेत. इथे बघू शकता सगळ्यांचा रंग अगदी बदललेला आहे मस्त. आता ते संपूर्ण मसाले आपण एका बाउलमध्ये काढून घेतो आहोत आणि याप्रमाणे आपण धणे घेतले आहेत. अर्धा ते पाऊण वाटी मी धणे भाजून घेणार आहे कढईला. बघा, आणि धणे लवकर भाजतात त्यामुळे आपण शेवटी हे भाजून घेतो आहोत वेगळे आणि हे थंड व्हायसाठी ठेवतो आहे एका बाउलमध्ये. आणि थंड झाल्यावरती आपण अशा प्रकारे ते जाडसर मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. बघा, जाडसर मी इथे ते बारीक करून घेतलं आहे बघा. आणि आता यामधलाच थोडा मसाला आपण बाजूनी काढून घेणार आहोत ग्रेव्हीसाठी अशा प्रकारे. आणि उरलेल्या मसाल्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आपण हा मसाला वांग्यांमध्ये भरणार आहोत. त्यानंतर असा मोठा चमचा आमचूर पावडर मी यामध्ये घातलेला आहे आणि अजून थोडं आंबट होण्यासाठी मी एक मोठा लिंबाचा रस यामध्ये घातलेला आहे बघा. त्यानंतर आपण यामध्येच 2 खायचे चमचे तेल घालून घेणार आहोत. बघा, याप्रमाणे तेल मी इथे घातलेलं आहे मसाल्यामध्ये आणि छान प्रकारे चमच्यानी किंवा हाताने तुम्ही ते मिक्स करू शकता. एकदा मसाले छान मिक्स झाले की ते 2 ते 3 मिनटं बाजूने ठेवायचे वांग्यांमध्ये भरायच्या आधी. बघा, मी छान प्रकारे मसाले मिक्स करून घेते इथे. आपला मसाला इथे रेडी झाला आहे मिक्स करून. बघा, याप्रमाणे आपला थोडा ओलसर मसाला व्हायला हवा. बघा, मी तुम्हाला इथे दाखवते याप्रमाणे. त्यानंतर आपण जे 2 मिनटं बाजूनी मसाला ठेवल्यानंतर आपण तोच मसाला वांग्यांमध्ये भरून घेणार आहोत. अशा प्रकारे वांग्याचे जे काप आहेत ते दूर दूर करून आपण त्यामध्ये मसाला भरून घेणार आहोत. दाबून दाबून मसाला आपल्याला प्रत्येक वांग्यामध्ये भरायचा आहे. बघा, दाबून भरल्यामुळे त्यातील मसाला वांग शिजवताना बाहेर येणार नाही. बघा, अशा प्रकारे मी दाबून मसाला भरलेला आहे. याचप्रमाणे मी संपूर्ण वांगे मसाल्यांनी भरून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथे माझे संपूर्ण वांगे मसाल्यांनी भरून रेडी आहेत. आता आपण हे वांगे शिजवून घेणार आहोत. तर एका कढईमध्ये थोडं तेल घालायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये अलगद हळूहळू एक एक वांग याप्रमाणे सोडणार आहोत. बघा, अशा प्रकारे मीडियम आचेवरती तुम्ही वांगे तळून घेऊ शकता. बघा, अगदीच तळायचे नाही आहेत आपल्याला, तुम्ही शॅलो फ्राय इथे म्हणू शकता. बघा, अशाप्रमाणे जितके वांगे बसताय तितके करून घ्यायचे. त्यानंतर एक झाकण यावरती ठेवायचं. थोड्या थोड्या वेळाने झाकण उचलून याप्रमाणे वांगे परतवून घ्यायचे, जेणेकरून ते सगळ्या साईडनी छान होतील. बघा, अशा प्रकारे.
वांगे जे आहेत ते ब्राऊन व्हायला सुरुवात झाली आहे. बघा हळूहळू ते शिजत आहेत. त्यातला जो मसाल्याचा अर्क आहे तो वांग्यांमध्ये जातो आणि टेस्टी असे वांगे हे लागतात ग्रेव्हीमध्ये. आपण अर्धे अधिक वांगे इथे शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण यामध्ये जो एक कांदा चिरला होता तो वरून घालतो आहोत अशा प्रकारे. त्यामध्येच आपल्याला हळद, तिखट, त्यानंतर थोडा गरम मसाला आणि एक मोठा टमॅटो याप्रमाणे घालायचा आहे. बघा तो सुद्धा मी खूप बारीक असा चिरलेला नाही आहे. त्यानंतर आपण हे संपूर्ण असंच अलगद मिक्स करून घ्यायचं आहे याप्रमाणे. आणि जो मसाला आपण बाजूनी काढलेला होता दाण्यांचा तो आपण यावरती घालून घेणार आहोत आणि तो सुद्धा हळूहळू आपण मिक्स करणार आहोत वांग्यांमध्ये. बघा अशाप्रमाणे. आता यानंतर आपण हळूहळू यामध्ये पाणी घालणार आहोत आणि आपले जे वांगे अर्धे शिजले होते ते आता पूर्ण आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. थोडे मसाल्यांमध्ये आपण होऊ दिले, कारण की वांग्यांमध्ये मसाल्याचा अर्क छान उतरतो जर आपण मसाल्यामध्ये वांगे शिजवले तर. आणि त्यानंतर ग्रेव्ही होण्यासाठी आपण हळूहळू पाणी, तुम्ही इथे गरमसुद्धा पाणी घालू शकता, मी थंडच पाणी इथे यूज केलं आहे. आणि थोडं पाणी घातल्यानंतर मी यामध्ये चवीनुसार मीठ घालते आहे. आणि बघा मी अशा प्रकारे भाजी इथे मिक्स करते आहे. खूप वांग्यांना धक्का न लागता आपल्याला पाणी मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि थोडं आता बघा हे मिक्स झालं आहे मसाला. आता आपण यावर एक झाकण ठेवून वाफ घेऊन घेणार आहोत. बघा अशा प्रकारे वाफ घेऊन झाल्यावरती याला छान तर्री सुटते, मस्त दिसते भाजी. बघा आपली इथे भाजी तयार आहे आणि वांगेसुद्धा छान नरम शिजले आहेत. तुम्ही एखादं वांगं बाजूने काढून चेक करू शकता. मस्त आपला पूर्ण मसाला सुद्धा छान उतरला आहे वांग्यांमध्ये. मी आता ही भाजी सर्व करून घेते आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त दिसते. जो खूप कांदा किंवा लसूण मसाल्यामध्ये जातो तो इथे अवॉइड आपण करू शकतो याप्रमाणे ग्रेव्ही बनवून. परत ही भाजी करायला सुद्धा सोपी आहे, मसाला खूप भाजत बसावं लागत नाही, फटाफट भाजून होतो, फटाफट बारीक होऊन याची ग्रेव्ही सुद्धा होते. आपण जो जाडा कांदा चिरून भाजीमध्ये घातलेला आहे त्यामुळे आपल्या ग्रेव्हीला छान असं टेक्स्चर येतं आणि जो मसाला दाण्यांचा आपण बनवला आहे इथे त्यामुळे ग्रेव्हीला थिकनेस येते आणि त्या दाण्यांची जी चव आहे ग्रेव्हीमध्ये ती अप्रतिम उतरते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा की तुम्हाला भाजी कशी वाटते ते. तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका खमंग आणि वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. Thank you.